भटकलेला कुत्रा आणि त्याचा रस्ता सांगता येत नाही त्याला मंजिल कुठे भेटेल, कारण तो आपला एरिया विसरला आहे का जाणून बुजून इकडे तिकडे झाला होता आणि मग रस्ता विसरला. पण कुत्रं एवढं हुशार असतं की ते आपला रस्ता शोधून काढतं. तर इथं थांबलंय ते. ते बघा आता ते तिकडे चाललंय. आता हा विसरला आहे रस्ता का हा विसरला आहे पहिलावाला, पण दूरवर बघा तो चालला आपल्या रस्त्याने. बघितलं? दूरवर बघा कुत्रा, भटके कुत्रे आहे का पाळलेला आहे ते माहीत नाही, पण कुत्रे हे जेव्हा आपला रस्ता विसरतात तेव्हा चालत राहतात, पळत राहतात आणि त्यांचा रस्ता शोधत राहतात. जेव्हा त्यांना रस्ता ओळखीचा लागतो तेव्हा ते बरोबर आपल्या जागी पोचतात. ओके. तर मित्रांनो, असं हे जीवन आहे. माणूस असो, प्राणी असो, जेव्हा त्याचं जे सर्वस्व किंवा घरदार हे आपल्या जागेवरून त्याचं जे हक्क असतो तो जातो, तर तो हवालदिल होतो, मजबूर होतो, मग भटकायला लागतो. भटकत भटकत त्याला मंजिल मिळते, पण तोपर्यंत त्याची खूप ओढाताण होते. आणि असा हा मुसाफिर असो, प्राणी असो या माणूस, तो शोधत राहतो आणि शोधता शोधता जेव्हा त्या त्याला आपली मंजिल भेटते तेव्हा तो त्याचं मनचं समाधान होतं की चला बाबा, काय नाही तर काहीतरी भेटलं आपल्याला. आणि मग आपलं आयुष्य हे व्यतीत करत राहतो, चालवत राहतो. मजबुरीमध्ये तो काय नाही त्याला करावं लागतं. पण माणसांनी जर कोणी मजबूर असेल, जर कोणी बिचारा संकटात असेल त्याला मदत करणं हे माणसाचं कर्तव्य आहे. पण मदतीचे हात पुढे येत नाही. आपले असो या परके, नात्यात असो या पर नात्यात या मैत्रीत, कोणीही त्या टायमाला मैत्री दाखवत नाही. म्हणून मित्रांनो, असा कोणी जर माणूस असेल नाही तरी काय, निदान थोडी तरी त्याला मदत करा की निदान त्याला दिलासा मिळेल. माणूस हा माणुसकीप्रमाणे जर वागला तर खरंच कोणीही संकटात असला तरी त्याला दिलासा मिळेल. आणि अशा प्रकारे हे जीवन हे चालत राहील. मी जीवनाबद्दलचे अनेक मेसेज पाठवतो का प्राण्या थ्रू किंवा काहीतरी मी सांगण्याचा प्रयत्न करतो. हा सांगण्याचा माझा प्रयत्न हाच असतो की बाबा जेणेकरून माणूस माणसाला एक वागणूक अशी द्या, तुम्ही काही मदत नाही करू शकत तर त्याला हिणवू नका. हा, जेव्हा पैसा होता तेव्हा लय मजा मारली, असं केलं तसं केलं, म्हणजे त्याचे अवगुण तुम्ही शोधत राहता. पण असं करू नका. माणसाचे सद्गुण सुद्धा बघा. माणूस जेव्हा जगतो, जेव्हा माणूस जेव्हा जगत असतो तेव्हा त्याला संकट तर येतातच, पण जो मदतीचा हात असतो तो आयुष्यभर त्या हाताला किंवा त्या माणसाला कधीही विसरत नाही. तर मित्रांनो, मदत करा संकटात असलेल्या माणसाला. काही का असेना तुमच्याने होत नाही तर त्याला त्रास तरी देऊ नका. कारण माणसाचं कर्तव्य आहे, माणसाचं कर्तव्य आहे की माणसाने माणसाशी माणसाप्रमाणे वागावे. तुम्ही मदत करू नाही शकत तर त्याच्या रस्त्यात, त्याच्या प्रवासात अडथळा तरी आणू नका की जेणेकरून तो अजून जास्त संकटात जाईल. आणि छोट्या मोठ्या गोष्टी विसरून, कारण शेवटी कसं असतं, कुणाकुणाकडून काही चुका झालेल्या असतात, त्या चुका जर आपण लक्षात घेतल्या तर तर मग काय माणसात आणि प्राण्यात काही हिंस्र प्राण्यात काय फाय फरक. म्हणून संकटात माणूस जेव्हा असतो त्याला मदत करा. संकटकाळी जो मदत करतो तो म्हणे ईश्वर असतो, ईश्वराचं रूप असतं, ईश्वराचा एक दूत असतो. असे दूत बना की जेणेकरून भारत देश हा संस्कारी देश आहे आणि या संस्कारी देशाचे संस्कार हे कायम जगाच्या आठवणीत असतात. म्हणून राष्ट्रीय पातळीत असो या घरगुती पातळीत असो किंवा राजकारणात असो, खेळ करू नका किंवा त्रास देऊ नका. माणसाप्रमाणे वागा, ज्याचा हक्क त्याला द्या की जेणेकरून माणूस हा सुखी होईल, मनुष्य प्राणी सुखी होईल आणि माणसाला त्याचं बेनिफिट मिळेल. ओके, पक्षी प्राण्यांवर प्रेम करा.
की जेणेकरून सर्व सृष्टी ही सुखमय होईल. तर चला मित्रांनो, बी आर पाटीलचा आपल्याला जय हिंद, जय भारत, जय निसर्ग. एक झाड लावा, नाहीतर दहा झाड लावा, शंभर झाडे लावा, तुम्हाला मनाई नाही, पण या जगात शांतीचा संदेश द्या आणि संतोष बाळगा. झाडे लावून समाधानी राहा की जेणेकरून माणूस हा सुखी होईल, मनुष्य प्राणी सुखी होईल आणि सगळे जीवांना तो काय देईल? सुख देईल, समृद्धी देईल आणि हे वातावरण शांत आणि निर्मल पाण्यासारखं होईल. ओके, चला बाय. बघा हे झाड घेऊन चालले, फुलझाड आहे, बरोबर. हम्म, पावसाची तयारी चालली आहे मला वाटतं. बाबा तयारी करा अशीच, झाडे लावा रे बाबा. झाडं लावल्यानेच तुमचं भविष्य आहे. झाड लागणार तरच ही धरती सौम्य होणार, सौम्य म्हणजे शीतल होणार. <laughs> मला कधी कधी शब्द सापडत नाही हो, शब्द सापडत नाही, सापडत नाही नाही सापडत नाही. म्हणून शब्दांचं ते म्हणा ना, शब्दा शब्दांकडे लक्ष असू द्या म्हणे, तर तुम्ही पण शब्दां शब्दांकडे लक्ष असू द्या. मी जर कुठे अडखळलो तर मला सांगा तसं, नाही का. बघा हे झाडांची छाटणी इथं झालेली आहे. हा, हा फांद्या वगैरे लपतात ना, पडतात खाली पावसाच्या, तिची पण तयारी असते. बघा आता पाऊस संपला, आता आंब्यांचा सीझन जाईल, तरी रोजगार पाहिजे म्हणून. चला बाबा, हम्म, जीवनाचा प्रवास लई खडतर, जीवनाचा प्रवास लई खडतर, चालत रहा रे वेड्या होईल तुझं बर, चालत रहा रे वेड्या होईल तुझं बर. बोल सदा तू खर खर खर, होईल तुझ रे वेड्या कायम ते बर. हम्म. सच्चाईने चला, तुम्हाला कुठेही मरण नाही. अहो जरी पैसा नाही कमवला पण तुमची एक ओळख होते समाजात. सच्चाईने चला, मदत करा, मदतीचा हात पुढे ठेवा, तुम्हाला आपोआप या निसर्गाची मदत होईल. झाड लावा, झाड जगवा, की जेणेकरून फायदाच फायदा सर्वांचा, सर्व जीवांचा. चला बाय, जय श्रीराम.